नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, इंडियन पोस्ट पेमेंट बँक यामध्ये एक्झिक्युटिव्ह पदासाठी 300+ रिक्त जागेसाठी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, या भरतीसाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा किंवा इंटरव्ह्यू होणार नाही आहे. मग बघा, याचे सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे आणि या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा काय लागते याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा भेट देत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की इंडियन पोस्ट पेमेंट बँक याकडून जर बघितलं तर एक्झिक्युटिव्ह पदासाठी नवीन जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता सर्वात प्रथम जर बघितलं तर बघा, the important date म्हणजेच की बघा महत्वाच्या तारीख याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. Online registration of application by candidate, online registration कधीपासून सुरुवात झालेली आहे बघा, 9/10/2025 या तारखेपासून जर बघितलं तर सुरुवात झालेली आहे अर्ज करायला. आता बघा, लास्ट डेट जर बघितली तर बघा 29/10/2025 म्हणजेच की 29 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही अर्ज प्रक्रिया जे करू शकता. त्याच खाली बघा, तुम्हाला इथं पोस्ट बद्दल माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की बघा तुम्हाला इथं डेजिग्नेशन बद्दल माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, तुम्हाला इथं डेजिग्नेशन म्हणजेच की एक्झिक्युटिव्ह पदाबद्दलची माहिती सांगण्यात आलेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज बघा 348 आणि सिलेक्शन पूल मध्ये सांगण्यात आलेलं आहे, ते मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. आता बघा, number of vacancies are 22 and may increase or decrease as per requirement of the bank. म्हणजेच की बघा, बँकेच्या रिक्वायरमेंटनुसार जागेमध्ये जास्त पण होऊ शकतात जागा किंवा कमी पण होऊ शकतात. जसे की बँकेची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार ही जागा कमी जास्त होऊ शकतात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, सिलेक्शन पूल म्हणजेच की बघा यामधील जर बघितलं हा पॉईंट जो सर्वात महत्वाचा आहे तो आपण समजून घेऊया. त्याआधी बघा, भरपूर विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की पूर्ण नोटिफिकेशन वाचल्याशिवाय तुम्ही अर्ज करू नका, कारण की खूप सारे विद्यार्थी असे आहेत की जे नोटिफिकेशन रीड करत नाहीत आणि अर्ज करायला सुरुवात करतात. त्यामुळे बघा भरपूर विद्यार्थ्यांचे जे नुकसान होते. तर बघा, मी तुम्हाला यामध्ये सांगू इच्छितो की यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की GDS engage with department of post as on 1/8/2025. बघा, यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे ऑलरेडी GDS म्हणजे की ग्रामीण डाक सेवक यामध्ये जर कार्यरत करत असतील, काम करत असतील, तेच या एक्झिक्युटिव्ह पदासाठी फॉर्म भरू शकणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच की जो सर्वसाधारण विद्यार्थी आहे तो या पदासाठी जर अर्ज करणार आहे तो अपात्र ठरवण्यात येणार आहे. कारण की बघा, ही जी आहे डिपार्टमेंटल एक्झाम किंवा बघा GDS मध्ये जे विद्यार्थी काम करत आहेत तेच या पदासाठी अप्लाय करणार आहात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, ज्या कोण्या विद्यार्थ्यांना याच्याबद्दलची माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता बघा, ही जर बघितली तर बघा ऑल इंडिया साठी जर बघितलं तर भरती निघालेली आहे. आता यापैकी जर बघितलं आपण महाराष्ट्रासाठी किती रिक्त जागा आहे त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर बघा, तुम्हाला इथं circle, state, number of vacancy याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, भरपूर विद्यार्थी असे पण विचारत असतील की बघा त्यांना जर अदर राज्यामध्ये जर अर्ज करायचा असेल तर करू शकता का?
तर बघा, दुसऱ्या राज्यामध्ये पण तुम्ही अर्ज करू शकाल, पण बघा, तुम्हाला तिथली लोकल लँग्वेज आहे ते येणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही जर अर्ज करू शकता. आता बघा, 13 नंबरचा जो पॉईंट आहे महाराष्ट्र यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. गोवासाठी जर बघितलं एक जागा आणि महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर टोटल 31 जागा. अशा प्रकारे जर बघितलं तुम्हाला इथं जागा महाराष्ट्रासाठी रिक्त दिसून येणार आहेत. त्याच खाली जर बघितलं तर बघा, तुम्हाला इथं संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला देण्यात आलेली आहे. आता बघा, या भरतीची जी PDF आहे मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत बघितली नसेल तर बघा, Telegram चॅनलची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. आता बघा, जॉब प्रोफाईल बद्दल जर बघितलं तर एक्झिक्युटिव्ह पदासाठी जॉब प्रोफाईल म्हणजे की कामाचे प्रकार कशा प्रकारे आहे संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे, ते तुम्ही वाचून घेसाल. आता बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एलिजिबिलिटी क्रायटेरिया, जे की बघा एक्झिक्युटिव्ह पदासाठी काय लागणार. सर्वात अगोदर जर बघितलं आपण एज लिमिट तर बघा, 20 ते 35 वर्षापर्यंत एज लिमिट यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर बघितलं तर बघा, ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन, म्हणजेच की बघा, जर का तुमचं कोणत्या पण डिसिप्लिनमध्ये जर बघितलं पदवी झालेली असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि यामध्ये जर बघितलं तर कुठल्याही प्रकारचा तुम्हाला एक्सपिरियन्स जो अनुभव आहे तो मागण्यात आलेला नाही आहे, यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेला आहे. त्याच खाली जर बघितलं तुम्हाला वेतन श्रेणी किती दिल्या जाणार आहे आणि तुम्हाला अलाउन्स काय काय सांगण्यात आलेले आहे. तर बघा, तुम्हाला मंथली जे आहे तुम्हाला 30,000 पर मंथ एवढी तुम्हाला मंथली सॅलरी दिल्या जाणार आहे एक्झिक्युटिव्ह या पदासाठी. आणि त्यासोबतच बघा, तुम्हाला जे बोनस वगैरे काय असेल संपूर्ण यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला काय काय मिळणार आहे. त्याच खाली जर बघितलं तर बघा, यामध्ये आणखी काय काय सांगण्यात आलेलं आहे. आता बघा, हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो किती वर्षाचा राहणार आहे तर बघा, यामध्ये सांगण्यात आलेला आहे shall be 1 year which may be review for extension on year to year basis of the another period of 2 years. म्हणजेच की बघा, जर का तुमचं परफॉर्मन्स चांगला असला तर बघा, तुम्हाला एका वर्षापासून जर बघितलं दुसऱ्या वर्षाला पण म्हणजेच की तुम्ही एक्सटेन्शन तुम्हाला मिळणार आहे या भरतीसाठी, म्हणजेच की या पदासाठी. आता बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाचं असते की तुमचा परफॉर्मन्स कशा प्रकारे आहे. म्हणजेच की बघा, एक्झिक्युटिव्ह पदासाठी जर बघितलं तुम्हाला सेल्स करावं लागणार आहे, म्हणजे की सेल्सची जे मार्केटिंग आहे तुम्हाला करावी लागणार आहे आणि त्यानुसार तुमचा परफॉर्मन्स कसा आहे त्यावर तुमचं डिपेंड आहे. आता बघा, सिलेक्शन प्रोसिजर म्हणजेच की सर्वात महत्त्वाचं की याचं सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे. तर बघा, यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की merit list will be drawn banking outlet wise. Selection will be made on the basis of percentage of the marks obtained in the graduation. बघा, यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की ग्रॅज्युएशनचे जे पर्सेंटेज आहे त्यावरून जर बघितलं मेरिट लिस्ट बनणार आहे आणि मेरिट बेस्ड सिलेक्शन आहे. जसं की बघा, आपण जे पोस्ट ऑफिस डाक सेवकचं जे आहे, जे आपण बघतो की 10वीच्या मेरिटवरती सिलेक्शन होते, तसंच जर बघितलं तर बघा, एक्झिक्युटिव्ह या पदासाठी ग्रॅज्युएशनला जेवढे तुम्हाला मार्क्स मिळालेले आहे त्यावरून तुमची मेरिट बनणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या आणि त्यावरून तुमचे सिलेक्शन केलं जाणार आहे. यामध्ये बघा, या भरतीसाठी कुठल्याही प्रकारची जे आहे तुमची ऑनलाईन टेस्ट किंवा बघा इंटरव्ह्यू जो आहे तो कंडक्ट केला जाणार नाही आहे, फक्त मेरिट बेस्ड सिलेक्शन होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
आता बघा, या पदासाठी ऍप्लिकेशन फी किती देण्यात आलेली आहे? तर बघा बघा रुपये 750, जे की बघा नॉन रिफंडेबल म्हणजेच की ना परतावा असणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्हाला इयरली लीव्ह किती मिळणार आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. त्याच खाली जर बघितलं तर बघा, जनरल इन्फॉर्मेशन जे की तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि बघा, जर काही तुमची एनी क्वेरी जर असेल तर बघा, तुम्हाला इथे ईमेल आयडी पण देण्यात आलेला आहे. जर काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही या ईमेल आयडी वरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर का तुम्हाला अर्ज करायचा असेल तर बघा, अर्जाची जी लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि Telegram शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. आता बघा, राज्यानुसार जर बघितलं तर जिल्ह्यानुसार किती रिक्त जागा आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता महाराष्ट्रासाठी जर बघितलं तर बघा, महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागा आहेत ते आपण जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता, 151 नंबर पासून जर बघितलं तर महाराष्ट्राची सुरुवात होते, म्हणजेच की बघा त्यानुसार जर बघितलं तुम्ही इथं बघू शकता, गोवा सर्वात अगदी एक जागा आहे, म्हणजेच की बघा पणजीमध्ये, गडचिरोलीमध्ये बघा एक जागा, वाशिममध्ये एक जागा, भंडारामध्ये एक जागा, बुलढाणामध्ये एक जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक जागा, गोंदियामध्ये एक जागा, हिंगोलीमध्ये एक जागा, लातूरमध्ये एक जागा, मालवणमध्ये एक जागा, नांदेडमध्ये एक जागा, नवापूरमध्ये एक जागा, धाराशिवमध्ये एक जागा, सांगलीमध्ये एक जागा, वर्धामध्ये एक जागा, अलिबागमध्ये एक जागा, पालघरमध्ये एक जागा, मालेगावमध्ये एक जागा, चंद्रपूरमध्ये एक जागा, जालनामध्ये एक जागा. तर बघा, अशा प्रकारचे जर बघितलं तुम्ही इथं टोटल तुम्हाला इथं महाराष्ट्रासाठी तुम्हाला इथं जागा ज्या दाखवण्यात आलेल्या आहे, तुम्ही इथं बघू शकता. जे की बघा, सर्वात शेवटी जर बघितलं तुम्हाला इथं नाशिक दिसून येणार आहे. यामध्ये जर बघितलं तुम्हाला एक रिक्त जागा म्हणजे की यामध्ये दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, या अगोदर जर बघितलं तर बघा, एक्झिक्युटिव्ह पदासाठी इंडियन पोस्ट पेमेंट बँकेकडून जागा निघालेल्या होत्या, त्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती दिलेली होती माझ्या युट्यूब चॅनलवरती. आता बघा, परत जर बघितलं तर ही जी आहे पदभरती केल्या जात आहे. आता बघा, याचा कट ऑफ कितीपर्यंत लागतो याची जर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला कट ऑफ वरती एक व्हिडिओ बनवून देऊ शकेल. आणि या पदासाठी जर बघितलं, ऑनलाईन अर्ज करायच्या वेळी तुम्हाला काही अडचण आढळली तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर बघा, ज्या कोण्या विद्यार्थ्यांची ग्रॅज्युएशन म्हणजेच की पदवी झालेली असेल त्यांनी नक्कीच या पदासाठी अप्लाय करायचं आहे, कारण की बघा, यामध्ये बघितलं तर फक्त मेरिट बेस्ड सिलेक्शन होणार आहे. म्हणून ज्या कोण्या विद्यार्थ्यांना अप्लाय करायचं असेल आणि ज्या कोण्या विद्यार्थ्यांना या भरतीबद्दलची माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण भरतीची अपडेट होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला, भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.